विचारांचा दीप प्रज्वलित ठेवण्याचं काम अभिनव प्रतिष्ठानच्या वतीनं केलं जात आहे. आज पहिलं पुष्प या ठिकाणी गुंफलं जाणार आहे. अगदी 2च मिनिटामध्ये या वर्षीच्या या व्याख्यानमालेचा आरंभ, प्रारंभ आणि शुभारंभ होतो आहे. सर्व रसिक श्रोत्यांचं अभिनव प्रतिष्ठान शिगाव यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. अभिनव प्रतिष्ठान आयोजित अभिनव व्याख्यानमाला 2024 चा प्रारंभ, आरंभ आणि शुभारंभ होतो आहे. मी सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती करतोय, भारतीय संस्कृतीची तेजमय दीप हा आपण प्रज्वलित करावा. भारतीय संस्कृतीचा तेजमय दीप आपल्या शुभास्ते प्रज्वलित करावा आणि आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि या वर्षीच्या या व्याख्यानमालेचा आरंभ, प्रारंभ आणि शुभारंभ आपल्या शुभास्ते करावा. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, परोपकाराची या राशी, उदंड घडती जयासी, तयाचे गुण महत्वासी तुलना कैसी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा, आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील, सकळा ठाई, या भूमंडळाचे ठाई, धर्म रक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही, तुम्हाकरिता कित्येक दुष्ट संहारिले, कित्येकास धाक सुटले, कित्येकास आश्रय झाले, शिव कल्याण राजा. महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी सन्माननीय मान्यवरांच्या शुभहस्ते होतो आहे. महाराष्ट्राच्या मुशीत आणि सह्याद्रीच्या कुशीत आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं, जिजाऊंच्या संस्कारातून, शहाजी राजांच्या त्यागातून, मावळ्यांच्या सहकार्यातून आणि स्वतःच्या अतुलनीय शौर्यातून ज्यांनी महाराष्ट्राच्या मुशीत आणि सह्याद्रीच्या कुशीत स्वराज्य निर्माण केलं, ते आपलं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. आणि त्याचप्रमाणे भारतीय संस्कृतीचा तेजमय दीप या ठिकाणी प्रज्वलित होतो आहे.
जैसे दीप कलिका धाकुटी, परी बहु तेजा ते प्रकटी, तैसे सुबुद्धी थेकुटी म्हणू नये. असा हा दीप या ठिकाणी प्रज्वलित झालेला आहे. सर्व मान्यवरांना मी विनंती करतोय, आपण स्थानापन्न व्हावं. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं आणि रसिक श्रोत्यांचं अभिनव प्रतिष्ठान यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर मी विनंती करणार आहे या कार्यक्रमाचे संपूर्ण व्याख्यानमालाचे स्वागताध्यक्ष माननीय श्री प्रदीप भीमराव पाटील सर यांना आपण या ठिकाणी. तत्पूर्वी आपण सर्व मान्यवरांचं स्वागत घेऊयात. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीप भीमराव पाटील सर यांचं स्वागत श्री अनिल पाटील यांनी करावं असे मी विनंती करतोय. सर्व सन्मान्य मान्यवरांचं आपण स्वागत करतोय. माननीय श्री माजी प्राचार्य श्री प्रदीप भीमराव पाटील सर, PB Patil sir यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होतंय. श्री अनिल पाटील हे त्यांचं स्वागत करतायत. स्वागतम, सुस्वागतम, शुभस्वागतम. त्याचप्रमाणे आजच्या पहिल्या पुष्पाचे जे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत ते आमचे मित्र माननीय श्री प्राध्यापक उदय आनंदराव पाटील सर यांचं स्वागत माननीय श्री उत्तम गावडे तात्या, माजी सरपंच शिगाव यांना विनंती आहे, आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. माननीय श्री प्राध्यापक उदय आनंदराव पाटील सर, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचं स्वागत माननीय श्री उत्तम गावडे तात्या, माजी सरपंच शिगाव हे करतायत. आजच्या पहिल्या पुष्पाचे प्रमुख पाहुणे ऋणानुबंधाची शाल आणि स्नेहाचा आणि प्रेमाचं प्रतीक असलेला पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. आणि एक अष्टपैलू व्याख्याते मी म्हणेन त्यांना, ज्यांच्या विचारांचा आणि व्याख्यानाचा लाभ आज आपण घेणार आहोत आणि जे पहिलं पुष्प आज या व्याख्यानमालेतलं गोपणार आहेत, अभिनव व्याख्यानमालेतलं, ते माननीय डॉक्टर श्री संजय कळमकर सर, अहमदनगर यांचं या ठिकाणी स्वागत माननीय श्री PB Patil sir, स्वागत अध्यक्ष या व्याख्यानमालेचे माननीय श्री PB Patil सरांना मी विनंती करतोय, आपल्या शुभहस्ते आजचे व्याख्याते माननीय श्री डॉक्टर संजय कळमकर सर यांचं आपण स्वागत करावं. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. जोरदार टाळ्याने आपण आजच्या व्याख्यात्यांचं आपण स्वागत करूयात. आजच्या शुभारंभाचं पहिलं पुष्प आज ते गुंफणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांचे व्याख्यान आज गाजत आहेत, अनेक विषयावरती ज्यांचे व्याख्यान आहेत, असे हे अष्टपैलू व्याख्याते माननीय डॉक्टर संजय कळमकर सर.
पाठीमागं जा, पाठीमागं जा
यानंतर मी विनंती करतोय या संपूर्ण व्याख्यानमालेचे स्वागताध्यक्ष माननीय आमचे मित्र माजी प्राचार्य माननीय श्री PB Patil sir यांना आपण स्वागतपर भाषण करावं.
खुर्ची घेऊन
अभिनव प्रतिष्ठान आयोजित अभिनव व्याख्यानमाला आणि या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प आज गुंफण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर संजय कळमकर सर, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी उदय पाटील सर आणि गेली 10 वर्ष अतिशय प्रभावीपणानं या व्याख्यानमालेचा गाडा सूत्रसंचलनाच्या रूपानं या ठिकाणी हाकला जातोय ते माझे मित्र बसागरे सर, अभिनव प्रतिष्ठान जे सर्वेसर्वा असे या ठिकाणी आपण म्हणूया निवास पाटील सर, अभिनव ग्रुपचे सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे सदस्य आणि या व्याख्यानमालेचा आस्वाद घेण्यासाठी माझे सगळे या ठिकाणी उपस्थित असणारे गावकरी बंधू आणि भगिनी, आपल्याला या ठिकाणी माहीतच आहे की गेले 10 वर्ष हा उपक्रम तुमच्या असणाऱ्या प्रोत्साहनामुळं अभिनव ग्रुप या ठिकाणी सातत्यानं राबवतोय. आता उपक्रम राबवत असताना अनेक अडचणी या ठिकाणी येतात. अडचणी या अनुषंगानं की उद्देश एवढाच आहे की करमणूक हा भाग या ठिकाणी नाही. सरांशी मी मगाशी बोलत असताना तोच धागा पकडून मी सरांशी बोललो आणि सरांचं व्याख्यान मी ऐकलेलं आहे. युट्यूबवरती त्यांचे अनेक व्याख्यान ऐकलेली आहेत आणि मग हे बोलत असताना सर हळूवारपणानं तुमचा चिमटा घेतायत, म्हणजे तुम्ही सजग व्हावं, तुम्ही विचार करावा, तुम्ही भानावरती यावं आणि हा दृष्टिकोन ठेवूनच गेली 10 वर्ष सर विविध व्याख्यात्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं जात आहे. सुरुवातीची काही वर्ष मला वाटतं प्रतिसाद हा थोडासा कमी होता, हळूहळू तो वाढतोय की एक मेसेज ज्या वेळेला सरांच्या माध्यमातनं आणि तुमच्या माध्यमातनं तुमच्या घरापर्यंत जाईल, प्रत्येक सदस्यापर्यंत जाईल या गावातल्या, त्यावेळेला मला वाटतं गावकरी आणखी एक चांगला विचार करतील की खरंच आपल्याला बदलायचं आहे, काहीतरी चांगलं ऐकलं पाहिजे. आणि आपली असणारी जी काय वृत्ती आहे की जी वृत्ती मला वाटतं की राजकारण असेल किंवा आणखी कोणत्याही बाबी त्या ठिकाणी असतील की आपण थोडंसं असंवेदनशील झालोय आणि या असंवेदनशील मनाला संवेदनशील करण्याचं काम मला वाटतं गेली 10 वर्ष या ठिकाणी या व्याख्यानमालेच्या माध्यमातून अभिनव ग्रुप हा राबवतोय. आणि सरांचं तर प्रश्नच या ठिकाणी नाही, कारण का की सर फक्त करमणूक या अर्थानं भाषण करत नाहीत, तर राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, हे जे काही बदल या ठिकाणी घडू पाहतायत आणि त्याचे जे काही परिणाम आहेत प्रत्येक व्यक्तीवरती होणारे, तर ते होऊ नये. मगाशी मी एक शब्द वापरला की संवेदनशीलता अतिशय महत्वाची आहे. तर या दृष्टीनं सर तुमच्याशी एक चांगला संवाद या ठिकाणी साधतील असं मला या ठिकाणी वाटतं. आणि तो मेसेज तुम्ही मी मगा म्हटल्याप्रमाणे प्रत्येक घरातल्या सदस्यापर्यंत पोहोचवावा आणि थोडंसं विचार प्रवर्तक होणं आज काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. कारण का आपल्याला माहिती आहे अनेक आक्रमणं होतात. मी सरांशी बोलत असताना बोललो की आपला सगळा एरिया हा सगळा भाग जो आहे तो इरिगेटेड आहे आणि आजूबाजूला मला वाटतं इंडस्ट्रियल झोन आहेत, साखर कारखाने आहेत, त्यामुळं थोडीशी आपली गती जी आहे ती गती ही कुंठित झालेली आहे. म्हणजे 10वी 12वी पर्यंत शिक्षण घेणं आणि लगेचच त्या ठिकाणी छोट्या मोठ्या नोकऱ्या करणं आणि आपल्या आयुष्याचा आकार मला वाटतं आपल्या असणाऱ्या वैचारिकतेप्रमाणे देणं, उंच भरारी आपण या ठिकाणी घेऊ शकत नाही. आणि त्यामुळं की असं काहीतरी असावं या उद्देशानं या ठिकाणी अभिनव ग्रुपनं ह्या व्याख्यानमालेची प्रथा परंपरा या ठिकाणी सुरू केली. सुरुवातीला एक छोटासा रस्ता होता, त्यानंतर तो पायवाट होती सुरुवातीला, नंतर रस्ता झाला. रस्त्याचं मला वाटतं चांगला आता रोड झालाय. भविष्य काळामध्ये या असणाऱ्या व्याख्यानमालेचा एक एक्सप्रेस वे तयार होईल असं मला या ठिकाणी वाटतं, कारण भरभरून प्रतिसाद तुमच्याकडनं या ठिकाणी अपेक्षित आहे. कारण का कोणताही मनामध्ये लाभाचा विचार न करता सदस्य अभिनव ग्रुपची जी मंडळी सगळी आहे ती मला वाटतं आपला वेळ आपला पैसा तुमच्यासाठी ते सत्कारणी लावतायत आणि त्यामुळं तुमच्याकडनं या ठिकाणी या असणाऱ्या व्याख्यानमालेला भरभरून असणारा असा या ठिकाणी प्रतिसाद पाहिजे. आणि मी प्रत्येक वेळेला, प्रत्येक वर्षी या बाबी सांगत असतो. मला वाटतं अजून आपण कुठंतरी या ठिकाणी कमी पडतोय. कारण का, वैचारिक खाद्य शेवटी महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. शारीरिक भूक ही जे अन्नाच्या रूपानं आपण टेस्टी चवदार या ठिकाणी घेत असतो, पण बुद्धीची भूक जर का आपल्याला या ठिकाणी भागवायची असेल, आपल्याला प्रगल्भता यायची असेल, आपल्याला संवेदनशीलता यायची असेल, बांधिलकी कुटुंबातली आपल्याला वाढवायची असेल, समाजाप्रती आदर व्यक्त करायचा आपल्याला असेल, अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण करायची असेल, तर मला वाटतं की चांगल्या विचारवंतांच्या व्याख्यानाशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. दोन गोष्टी आहेत, एक म्हणजे वाचलं गेलं पाहिजे आणि दुसरं म्हणजे ऐकलं पाहिजे. आपण ऐकतो कमी आणि बोलतो जास्त, आपण वाचतो कमी आणि नको ते बघतो जास्त. आणि यामुळं ह्या सगळ्या बाबी आज अखेर झालेत काय बरं, प्रदूषित झालेले आहेत. कुटुंब प्रदूषित झालेत, समाज प्रदूषित झालाय साहजिकच या ठिकाणी. आणि त्यामुळं प्रत्येकाची आपली जबाबदारी आहे. मी माझं गाव आणि या गावातली असणारी प्रत्येक व्यक्ती एक विचार प्रवर्तक होईल आणि याच उद्देशाने या ठिकाणी सर व्याख्यानमालेचं हे 10वं वर्ष आहे. आणि आज तुम्ही या ठिकाणी सर जवळजवळ 280-85 किलोमीटरचा सलग प्रवास करून या ठिकाणी आलेले आहेत. सरांचं वय मला वाटतं 56-57 वर्ष असावं. आता ही जी काही डिवोशन आहे, ही जी काही बांधिलकी आहे, पैसे मिळतात म्हणून ती माणसं येत नाहीत, लक्षात ठेवा. एकच गोष्ट त्यांच्या डोक्यामध्ये आहे, समाजामध्ये बदल व्हावा, एक विचार त्या ठिकाणी समाजामध्ये निर्माण व्हावा, जो विचार प्रगतीचा असेल, जो विचार माणुसकीचा असेल, जो विचार संवेदनशीलतेचा असेल, जो विचार एकमेकाला आधार द्यायचा असेल, या माध्यमातून या ठिकाणी सरांचं कार्य गेले 30-40 वर्ष अखंडपणानं या ठिकाणी सुरू आहे. आणि सरांचं मी या व्यासपीठावरनं खास करून स्वागत करतो. सर्वच अभिनव ग्रुपच्या सदस्यांचं मी स्वागत करतो. आजचे अतिथी या ठिकाणी आपलेच गावकरी आहेत, आपलेच बंधू आहेत, उदय पाटील सर या ठिकाणी आज उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि वेळात वेळ काढून या ठिकाणी तुम्ही इतक्या बहुसंख्यानं या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी सर्वच उपस्थित असणाऱ्या माझ्या बंधू आणि भगिनींचं मनपूर्वक स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं म्हणजे विचारांचा चिराग बुजला तर आचार आंधळा बनेल आणि म्हणून हा सर्व प्रपंच आहे. विचार खरं म्हणजे कळमकर सर, ह्या गावामध्ये दोनदा पेरणी होते, एक शेतातली पेरणी आणि या व्यासपीठावरली पेरणी. पणे या ठिकाणी या व्याख्यानमालेची सेवा देत आहेत. सर्व रसिक श्रोत्यांनी याचा लाभ घ्यावा अशी पुन्हा मी एकदा या माध्यमातून विनंती करेन. आणि आजचे प्रमुख पाहुणे आमचे मित्र माननीय श्री उदय आनंदराव पाटील सर, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांना मी विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव धारण करणारं हे व्यासपीठ, वारणामाईच्या स्पर्शानं पुनीत झालेली शिगावची ग्राम पंढरी, शिगावचं ग्रामदैवत हनुमान आणि उपस्थित आपण सर्वांना नमन करतो. आणि थोडासा वेळ झालेला आहे, आजचं हे पहिलं पुष्प आहे, व्याख्यान मला आपल्याला सुरू करणं गरजेचं आहे, परंतु इथं विनंतीला मान देऊन दोन शब्द बोलणंही गरजेचं आहे. मी माझे दोन शब्द आपल्यापुढं व्यक्त करतो. या ठिकाणी प्रमुख पाहुणा मला म्हणून निवास भाऊनी बोलवलं, परंतु मी या गावचाच आहे, मी काही पाहुणा नाही, संयोजकापैकीच मी एक आहे. परंतु आपल्याविषयी व्यक्त केलेला आदर आणि प्रेम हे नाकारायचं नसतं, त्या ऋणात राहायचं असतं. आणि म्हणून या ठिकाणी मी एक संयोजकापैकी एक कोणतरी इथं असावा या भावनेतून या ठिकाणी उपस्थित आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे व्याख्यानमालेची सुरुवात 10 वर्षापूर्वी केली. त्यावेळेला सुरुवात करताना राजू सर असतील किंवा निवास भाऊ, आम्ही सगळेच थोडं साशंक होतो की व्याख्यानमाला आपण सुरू करतोय, ग्रामीण भाग आहे आणि प्रतिसाद कसा मिळेल याविषयी थोडी मनात धाकधूक होती. परंतु त्यावेळेला मी निवास भाऊंना आणि राजू सरांनाही बोललो की आपण असं केलं पाहिजे की महिलांच्या पर्यंत पोचलं पाहिजे. आणि त्याचं कारण असं आहे की कोणतीही महिला ही एकटी येत नाही, ती येताना बरोबर तिच्या सोबतीने ज्या आहेत गल्लीतल्या ज्या जीवाभाईच्या मैत्रिणी आहेत त्यांना घेऊन येतात. आता बघितलं तर आता सुरुवात झाली, हा चौक भरायला निश्चितपणे हा चौक निश्चितपणे भरला जाणार, कारण गेली 10 वर्ष या व्याख्यानमालेमधून अनेक वक्ते अनेक प्रकारचे विचार या ठिकाणी व्यक्त करत आलेले आहेत. आणि असं म्हटलं जातं की if you educate a man, man will be educated, but if you educate a woman, a family will be educated. त्याचा अर्थ असा आहे की आपण एखादा विचार एखाद्या व्यक्तीला दिला तर त्या व्यक्तीपुरताच राहतो, पुरुषापुरताच राहतो, परंतु महिलांना हा विचार जर पटवला तर तो त्या सर्व कुटुंबात जातो. आणि त्यामुळं त्या ग्रामीण भागात व्याख्यानमाला सुरू करणं म्हणजे खडकावरती रोप लावण्यासारखा प्रकार असतो, कारण एकीकडं खर्च करावा लागतो, एकीकडं कष्ट करावे लागतात आणि दुसरीकडं श्रोते येतील का नाही याची एक मनात धाकधूक असते. परंतु अभिनव व्याख्यानमालेचा हा प्रयोग 100% यशस्वी झालेला आहे. गेली 10 वर्ष हा यशस्वी प्रयोग सुरू आहे.
लोक वाट पाहतात, महिला जेवण वगैरे करतात आणि TV वगैरे हे सगळं सोडून न सांगता इथंपर्यंत पोचतात. हे या ग्रामीण भागातील व्याख्यानमालेचं मला वाटतं मोठं यश आहे आणि त्या पाठीमागं या अभिनव व्याख्यानमालेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे प्रामाणिक प्रयत्न आहेत. इथे येण्यापूर्वी संजय कळमकर सरांनी विचारलं की मी कुणाचे नाव घेणं अपेक्षित आहे, तर राजू सरांनी सांगितलं की सर कुणाचं नाव घेण्याची गरज नाही आणि सर ही इथली प्रथाच आहे. तुम्हाला इथं कोणत्याही पद्धतीचा बडेजाव दिसणार नाही, उगीचच पुढं पुढं करणारे कार्यकर्ते दिसणार नाही. एक आपल्याला 3 दिवस चांगला विचार समाजाच्या पुढं मांडायचा आहे आणि मग ही सगळी मंडळी ही पडद्याच्या पाठीमागे राहून काम करतात. मी असो किंवा प्रदीप सर असो, की आम्ही कळसासारखे वरती समोर दिसत असतो, परंतु पाठीमागं मात्र याच्या प्रचंड कष्ट आहेत आणि आपण काम करत राहायचं असतं. यश देणं हे देवाच्या हातात आहे आणि आपण निस्वार्थीपणे हे काम करतोय, त्यात कुठलंही राजकारण नाही, कुठलाही स्वार्थ नाही आणि त्यामुळे हे यश आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मी या ठिकाणी श्रोते आणि वक्ते यांच्यामध्ये अधिक वेळ न घेता माझे मनोगत संपवतो. तत्पूर्वी मला एक सांगायचं आहे की संजय कळमकर सर त्यांची ओळख करून देण्यात येईलच, परंतु किती मोठा वक्ता आपल्या ठिकाणी आलेला आहे हे आपल्या ग्रामीण भागात माहिती असत नाही. सर हे लेखक आहेत आणि वक्ते आहेत. कथा कादंबऱ्या त्यांच्या प्रसिद्ध आहेत. पुणे विद्यापीठात त्यांचे जे पाठ आहेत ते विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात घेतलेले आहेत. आता असं ज्या वेळेला घेतलं जातं त्यावेळेला त्याचा कमिटी अभ्यास करतात आणि मगच ते त्या अभ्यासक्रमात घेतलं जातं. सरांना मिळालेले जे पुरस्कार आहेत त्या पुरस्कारावरून आपल्या लक्षात येईल की त्यांचं काम किती मोठं आहे. तर याच्यामध्ये सरांना जे प्राप्त पुरस्कार आहेत त्याच्यामध्ये पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील, ज्यांनी महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना सुरू केला, तर त्यांच्या नावाचा पुरस्कार सरांना प्राप्त झालेला आहे. त्याशिवाय कथालेखक ग. लो. ठोकळ, ज्यांचा साहित्याचा अभ्यास आहे, त्यांच्याही नावाचा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महारथी कर्णाच्या जीवनावली, दानवीर कर्णाच्या जीवनावली जी कादंबरी मृत्युंजय, ही शिवाजीराव सावंतांनी लिहिली आणि अशा शिवाजीराव सावंतांच्या नावाचा मृत्युंजयकार पुरस्कार सुद्धा सरांना या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. हे मला सांगताना हे का मी आवर्जून सांगत आहे की आपल्या ठिकाणी आपल्यासारख्या ग्रामीण छोट्या गावात, 8-10 हजार लोकसंख्येच्या गावात किती मोठ्या पद्धतीचे वक्ते दरवर्षी इथं आणले जातात आणि आपण सर्वांनी या प्रयत्नांना दाद देणं गरजेचं आहे आणि उपस्थित राहणं गरजेचं आहे. इथून पुढे ही उपस्थिती वाढत राहील याची मला खात्री आहे. या ठिकाणी मला बोलवून जो आदर आणि स्नेह दाखवला, प्रेम दिलं, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.